नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mangesh Knowledge Corner या यूट्यूब चॅनलमध्ये.
ज्यांच्याकडे रेशन कार्डही नाही आहे त्यांनी सेल्फ सर्टिफिकेशन करायचं आहे. स्वतः केवळ सेल्फ सर्टिफिकेशन केलं तरी देखील त्यांना ही योजना मिळणार आहे.
आत्ता जो व्हिडिओ तुम्ही बघितला त्याच्यामध्ये उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे सांगत आहेत, जर तुमच्याकडे पिवळे केशरी रेशन कार्ड नसेल आणि तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला जरी नसेल तरी तुम्हाला माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ मिळणार आहे, म्हणजेच तुम्ही या योजनेसाठी पात्र ठरणार आहात. हो, आता हे कसं शक्य आहे? तर तुम्हाला एक सेल्फ सर्टिफिकेशन म्हणजे स्वयंघोषणापत्र हे भरून द्यायचं आहे, हे तुम्हाला तिथे जमा करायचं आहे, त्या ऍप्लिकेशनवर तुम्हाला हे जमा करायचं आहे. आणि हे जर तुम्ही जमा केलं तर तुम्हाला पिवळे किंवा केशरी रेशन कार्डचीही गरज नाही आणि उत्पन्नाच्या दाखल्याचीही गरज नाही. आता हे जे सेल्फ सर्टिफिकेशन फॉर्म आहे तो काय आहे, तो कुठे भेटेल, तो कसा भरायचा, हे सगळे प्रश्न बऱ्याच जणांना पडले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण ही सर्व माहिती बघणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन चालू करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहतील. तर आता सेल्फ सर्टिफिकेशन फॉर्म काय आहे आणि तो कसा भरायचा हे बघू. आता तुम्ही इथे बघू शकता, हा सेल्फ सर्टिफिकेशन म्हणजे स्वयं घोषणापत्र आहे. आता इथे जर तुम्ही बघितलं तर मी, तर मी नंतर इथे तुम्हाला त्या महिलेचं किंवा त्या मुलीचं पूर्ण नाव टाकायचं आहे. आणि पुढे जर बघितलं तर श्री यांचा मुलगा, मुलगी किंवा पत्नी. आता इथे तुम्हाला तुम्ही जर अविवाहित आहात तर मग तुम्हाला तुमच्या वडिलांचं नाव सांग टाकायचं आहे आणि नंतर मुलगीवर टिक करायचं, म्हणजे मुलगीवर असं टिक केल्यानंतर तुम्हाला मग तिथे जर वडील असतील तर मुलगीवर टिक करायचं. पण तुम्ही जर विवाहित आहात आणि घटस्फोटित आहात आणि जर तुम्हाला तुमच्या पतीचं नाव लावायचं आहे, तुमच्या पतीचे डॉक्युमेंट तुम्हाला द्यायचे आहे, मग इथे तुम्ही तुमच्या पतीचं नाव, पतीचे तुमचे पूर्ण नाव टाकणार, पूर्ण नाव टाकणार आणि इथे तुम्ही पत्नीवर टिक करणार. जर तुम्ही जर इथे तुम्ही जर पतीचं नाव लाव टाकलं तर. आता वय, आता इथे तुमचं वय टाकायचं आहे. नंतर व्यवसाय, इथे तुमचा व्यवसाय टाकायचा. नंतर राहणार, राहणार मध्ये मग तुमचा पूर्ण पत्ता टाकायचा, तालुका कुठला, जिल्हा कुठला, इथे तुम्हाला इथे टाकायचं आहे. ते काय म्हणतात की याद्वारे घोषित करतो करते की माझे सर्व साधनापासून एक ते तीन वर्षाचे उत्पन्न खालीलप्रमाणे आहे. आता इथे तुम्हाला तुमच्या उत्पन्नाचे डिटेल्स द्यायचे आहे. आता इथे उत्पन्नाचे डिटेल्स तुम्ही बघताल तर मागच्या तीन वर्षापासून त्यांनी सांगितलं आहे, जसं की दोन हजार बावीस तेवीस, तेवीस चोवीस, चोवीस पंचवीस, बरोबर. आणि इथे त्यांनी वेगवेगळे उत्पन्नाची साधनं सांगितली आहेत, म्हणजे तुम्ही शेती करत असाल, तुमचा कृषी उद्योग आहे, तुमचा दुग्ध व्यवसाय आहे किंवा जे तुमचे वेगवेगळे व्यवसाय असतील. तर आता प्रत्येक तुम्ही जर बघितलं तर त्या रकान्यामध्ये तुम्हाला तुमचे उत्पन्न टाकायचे. जसं की तुम्ही इथे बघू शकता, समजा इथे अन्य मजुरीमध्ये तुमचं उत्पन्न आहे, तुम्ही दोन हजार बावीस तेवीस या वर्षामध्ये समजा तुमचं वर्षाचं उत्पन्न किती होतं, ते इथं टाकलं आहे. टाकल्यानंतर एक आडवी रेष मारून एक पुन्हा उभी रेष इथे मारायची. तुम्ही बघू शकता इथे एक उभी रेष पण शेवटी मारलेली आहे. नंतर आता तेवीस चोवीस उत्पन्न किती होतं, इथे काय टाकलंय, समजा पंचेचाळीस हजार टाकलंय, एक पुन्हा आडवी रेष मारून उभी रेष परत मारली आणि आता समजा चोवीस पंचवीसचं तुमचं उत्पन्न किती होतं, हे सगळं मग तुम्ही तुमच्या उत्पन्नाचं उत्पन्नाचे साधन कोणते आणि किती उत्पन्न त्या वर्षात होतं हे तुम्हाला इथे टाकायचं आहे. आणि खाली बाकी तुम्ही अशी एक मोठी उभी रेष मारू शकता, कारण बाकीचे जर तुमचे उत्पन्न साधनं नसतील तर एक मोठी रेष मारा, खाली उभी रेष इथे तुम्ही बघू शकता. आता इथे तुम्हाला यायचंय आणि इथं जे एकूण लिहिलं आहे एकूण मध्ये तुम्हाला काय करायचं की परत तोच आकडा टाकायचा. समजा तुम्ही या वर्षामध्ये तुमचं एकूण उत्पन्न किती होतं, मग इथे तुम्ही परत एकूण समजा इथे पस्तीस हजार आहे, या वर्षामध्ये तुम्ही पस्तीस हजार पुन्हा टाकणार, पुन्हा तेवीस चोवीस इथे पुन्हा पंचेचाळीस हजार तुम्ही टाकणार, चोवीस पंचवीस इथे पुन्हा नव्वद हजार तुम्ही टाकणार. इथे या एकूण मध्ये तुम्हाला या एकूण मध्ये परत ते टाकायचं. आता तुम्ही एकदा उत्पन्नाचे पूर्ण तुमचे डिटेल्स दिले, तुम्ही जर खाली बघू शकता तर तुम्हाला आता इथे त्यांनी एक फोटो देण्यासाठी सांगितलं आहे. इथे तुम्हाला एक फोटो चिटकवायचा, तुमचा जो स्वतःचा पासपोर्ट साईज फोटो असेल त्या महिलेचा किंवा मुलीचा तो इथे चिटकवायचा आणि इथे त्या फोटोच्या थोडी आतमध्ये आणि बाहेर अशी एक सही करायची. इथे तुम्ही बघू शकता एक सही केलेली आहे त्या रकान्यामध्ये, तर त्या फोटोवर आणि थोडीशी बाहेर सही करायची, तुमचा फोटो आणि सही इथे पाहिजे. आता परत इथे तुम्हाला सेम म्हणजे तुमचं पूर्ण नाव टाकायचं त्या महिलेचं किंवा मुलीचं, मी श्री श्री नंतर समजा तुम्ही पतीचं टाकणार असाल किंवा तुमच्या वडिलांचं टाकणार असाल तर मग एक तर पतीचे नाव टाका किंवा वडिलांचे नाव टाका. समजा पतीचं सिलेक्ट केलं असेल तर पत्नी तुम्हाला टिक करायचं आणि जर वडिलांचं सिलेक्ट केलं असेल तर नाव टाकत असाल तर मग मुलगी टाकायचं इथे. त्याच्यानंतर तुमचं वय टाकायचं आहे, तुमचा आधार क्रमांक इथे टाकायचा आहे आणि तुमचा व्यवसाय म्हणजे वरती जी माहिती टाकली तीच पुन्हा इथे टाकायची आहे. राहणार, तुमचा पत्ता, तालुका इथे टाकायचा, जिल्हा टाकायचा, याद्वारे घोषित करतो की वगैरे, मग ते म्हणजे तुम्ही स्वतःचाही घोषणापत्र तुम्ही इथे देऊन लिहून देता असं आहे. आणि शेवटी तुम्ही बघितलं तर स्वयं घोषणापत्र लिहून देण्याची सही, म्हणजे तुम्ही जर लिहून देता किंवा ते तुम्हाला तुमची सही करायची आहे, तुम्ही सही करू शकता किंवा तुमचा अंगठा जर ते घेत असतील तर अंगठा, आणि मग इथे ठिकाण आणि दिनांक टाकायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे सेल्फ डिक्लेरेशन किंवा सेल्फ जे सर्टिफिकेशन आहे म्हणजे स्वयं घोषणापत्र हे भरायचं आहे. आणि याचा फायदा असा आहे, जर तुम्ही हे भरून दिलं तर तुम्हाला वरील सांगितल्याप्रमाणे पिवळे किंवा केशरी रेशन कार्डची गरज नाही, तुम्हाला उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाही आणि हे तुमच्यासाठी खूप सोपं होऊन जाईल. तर मित्रांनो, आपण हे स्वयं घोषणापत्र काय आहे आणि ते कसं भरायचं याबद्दल माहिती घेतली आहे. हा व्हिडिओ नक्कीच तुमच्या फायद्याचा ठरेल आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.